परभणीमध्ये पाणी टंचाईचं संकट वाढल्याचं पाहायला मिळत आहे. गोदावरी नदीचं पात्र आता कोरडं ठाक पडलाय. नागरिकांच्या नजरा आता आकाशाकडे लागलेल्या आहेत. पाऊस कधी पडेल याची प्रतीक्षा आता संपूर्ण परभणीकर करताना पाहायला मिळत आहेत. आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो गोदावरी नदीचं हे पात्र आहे जे कोरडं ठाक पडलेलं आहे आणि पाऊस कधी पडेल अशी प्रतीक्षा आता परभणीकर करतायत. महत्त्वाची बातमी आपण परभणीमधून पाहतोय.
सध्या गोदावरी नदीपात्रात आहोत. आपण पाहू शकतात की गोदावरी नदीपात्र कशा प्रकारे कोरडं ठक पडलेलं आहे. गोदावरी नदीपात्रामध्ये पाणीच नसल्याने आता नागरिकांना, आजूबाजूच्या नागरिकांना प्रचंड पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तर दुसरीकडे पारध कोट कोत कोरडे पडले असल्याने नागरिक आता या पा गोदापात्रातूनच वाहतूक करत असल्याचे चित्र देखील पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांना पा पाणी उपलब्ध व्हावे, पिण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावे यासाठी शासनाकडून गोदावरी नदीपात्रामध्ये बंधाऱ्यांची निर्मिती करण्यात आली होती. मात्र तारुगव्हाण, पाथरी तालुक्यातील तारुगव्हाण, गंगाखेड तालुक्यातील मुळी बंधारा हा कोरडा ठक पडला असल्याने शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या पाण्यासोबतच आजूबाजूच्या गावाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकंदरीतच पाहता जून महिन्यामध्ये जर पाऊस झाला नाही तर परभणी जिल्ह्यातील नागरिकांना प्रचंड दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागणार असल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. अक्षय मुंडे, Pudhari News, परभणी.
तर सांगली जिल्ह्यात सुद्धा दुष्काळाची दाहकता वाढली आहे. एकशे एक गावं आणि सहा हजार चारशे चौदा वाड्यांना सध्या एकशे नऊ टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. जिल्ह्यात चारा टंचाई मात्र अद्याप नाहीये, मात्र पाणी टंचाई आहे ती वाढल्याचं पाहायला मिळत आहे. दुष्काळाची दाहकता वाढलेली आहे सांगली जिल्ह्यात आणि एकशे एक गावं आणि सहा हजार चारशे चौदा वाड्यांना एकशे नऊ टँकरद्वारे हा पाणी पुरवठा सुरू आहे.